नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं दादा CET वाला या यूट्यूब चॅनलवरती. रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत. रजिस्ट्रेशन करताना काही गोष्टींची अडचण येतात. TFWS yes करू का नो करू, तर ऑलरेडी मी आता डिटेल व्हिडिओ दादा CET वाला या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे. प्लीज जाऊन चेक करा, नक्की बघा कोणत्या विद्यार्थ्यांनी TFWS साठी यस करायचं आहे आणि कोणत्या विद्यार्थ्यांनी TFWS साठी नो करायचं आहे. दुसरी जी काय गोष्ट आहे, EWS आहे सर, OBC आहे, SEBC आहे, तर मी याच्यातून रजिस्ट्रेशन कशातून करू, या सर्व गोष्टींची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. जे विद्यार्थी आणि पालक नवीन असतील यूट्यूब चॅनलवरती, प्लीज सबस्क्राईब करा. ज्या काय इंजिनिअरिंग रिगार्डिंग ज्या काय अपडेट्स असतील, रजिस्ट्रेशनमध्ये तुम्हाला कोणत्या अडचणी येऊ शकतात, या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला या चॅनलवरती भेटून जाणार आहे. तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. ऑलरेडी तुम्हाला थंबनेल दिसत आहे की EWS, SEBC आणि OBC याच्यामध्ये काय फरक आहे आणि रजिस्ट्रेशन कसं करायचं, या सर्व गोष्टींची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओतून देणार आहे. आता मी एक गोष्ट तुम्हाला सिंपल वेमध्ये एक्सप्लेन करून सांगतो की आपल्याला जे काय रजिस्ट्रेशन आहे ते कशातून करायचं आहे. जर ज्या विद्यार्थ्यांचं EWS पण निघतंय, OBC पण आहे, ज्या विद्यार्थ्यांचं EWS निघतंय, SEBC देखील आहे, ही एक कॅटेगरी झाली. त्यानंतर SEBC पण आहे आणि OBC पण आहे. असे काही विद्यार्थी आहेत की ज्यांचं EWS पर्यंत आहे, EWS पण आहे, OBC पण आहे, EWS पण आहे, SEBC पण आहे. ही कॅटेगरी 1 झाली, म्हणजे आपण एक त्याला सपोज कन्सिडर करू कॅटेगरी 2 आणि कॅटेगरी 3, असे तीन प्रकारचे विद्यार्थी आहेत. आता मी सुरुवातीला काय सांगतो तुम्हाला, ओपन कॅटेगरीचे जे विद्यार्थी असतात यांच्यासाठी दोन ऑप्शन आहेत, एक आहे EWS, एक आहे SEBC. ओपनच्याच काही विद्यार्थ्यांचं OBC पण आहे, परंतु ही तुमची कॅटेगरी आहे, ही देखील तुमची कॅटेगरी आहे, EWS तुमची कॅटेगरी नाही, एक लक्षात ठेवा. इकॉनॉमिकली वीकर सेक्शन याला ज्याला म्हणतो ते आहे तुमचं EWS, म्हणजे तुमचं 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे म्हणून तुम्हाला EWS certificate द्यावं लागतं किंवा भेटतं. तुमची EWS category नाही, एक गोष्ट क्लिअर करा. तुमची जी काय कॅटेगरी आहे ती एकतर SEBC असू शकते किंवा OBC असू शकते. EWS बाई विद्यार्थी तिथं सर्टिफिकेट भेटतं तुम्हाला, कास्ट वगैरे असं काही कास्ट ऑफ सर्टिफिकेट वगैरे असे काही ऑप्शन नसतात. लक्षात ठेवा, EWSच तुमचं जे काय आहे ती तुम्हाला फक्त कन्सेशन फीमध्ये कन्सेशन देण्यामध्ये दिलेलं आहे आणि ऑलरेडी त्याचा थोडासा फायदा तुम्हाला कट ऑफमध्ये बघायला भेटतोय. आता तुम्ही म्हणताल सर माझं EWS पण आहे आणि OBC पण आहे, SEBC पण आहे आणि EWS पण आहे, तर मग मी काय करायचं, मी कशातून अप्लाय करायचं?
तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मागच्या वर्षीच्या अंदाजानुसार EWS चे कट ऑफ कमी कमी झालेले होते. काय, मागच्या वर्षीच्या अंदाजानुसार EWS चे कट ऑफ कमी कमी झालेले होते. SEBC साठी पण सेम, म्हणजे EWS चे जे काय पोर्टल आहे यावरती जर तुम्ही कट ऑफ जर चेक केले, सॉरी कॉलेजचे जर कट ऑफ जर चेक केले तर EWS मधून जे काही कट ऑफ आहे ते फार प्रमाणात म्हणजे मायन्यूट 1-2 पर्सेंटाईलने किंवा मायन्यूट काही पर्सेंटाईलने कट ऑफ कमी बघायला भेटतात. Even direct second year admission प्रोसेसमध्ये पण या गोष्टी झालेल्या आहेत. आता ज्या विद्यार्थ्यांना ओपनमधून तुम्ही ओपनमधून असाल पण तुमच्याकडे OBC आणि SEBC हे डॉक्युमेंट नाही, त्यांनी कंपल्सरी EWS मधूनच रजिस्ट्रेशन करायचं आहे. काय सांगतोय, जे विद्यार्थी ओपन कॅटेगरीतून आहे, ज्यांचं उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी आहे, त्या विद्यार्थ्यांनी ओपनमधून रजिस्ट्रेशन करण्याऐवजी त्यांनी EWS मधून रजिस्ट्रेशन करा. का बरं, तर तुमचा जो काय कट ऑफ असतो तो ओपन कॅटेगरीपेक्षा कमी लागतो. आता तुम्ही म्हणताल सर EWS आहे OBC आहे मग काय करायचं? EWS आहे किंवा OBC आहे तर EWS तुमची कॅटेगरी नाही आहे, तर तुम्ही OBC मधून रजिस्ट्रेशन करा. SEBC मधून देखील तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. ज्यांच्याकडे EWS ला OBC आहे, EWS ला SEBC आहे, कारण की या दोन्ही जागेसाठी तुम्हाला 10% आरक्षण दिलेलं आहे. सो या बेसिसवर तुम्ही OBC आणि SEBC मधून रजिस्ट्रेशन तुमचं करू शकताय. यासाठी तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिनल इन्कम सर्टिफिकेट या गोष्टी तुम्हाला बेसिक बेसिक तुमच्या त्या ॲडमिशन प्रोसेससाठी लागत असतात. म्हणजे तुमच्या लक्षात आलं का, जर EWS आणि OBC असेल तर OBC मधून रजिस्ट्रेशन करा, EWS आणि SEBC असेल तर SEBC मधून रजिस्ट्रेशन करा. याचा फायदा तुम्हाला अजून गोष्टीसाठी जे होतो तो म्हणजे ए कॅप. ए कॅपच्या ज्या सीट असतात म्हणजे स्पॉट राऊंड आपण ज्याला म्हणतो, स्पॉट राऊंडच्या वेळेस देखील ए कॅपसाठी OBC आणि SEBC या कॅटेगरीचा फायदा होत असतो. EWS तुमची कॅटेगरी नाही, पुन्हा पुन्हा एक गोष्ट सांगतो, EWS तुमची कॅटेगरी नाही आहे. EWS फक्त तुम्हाला फीमध्ये कन्सेशन देण्यासाठी आलेली गोष्ट आहे. तुमची जी कॅटेगरी आहे ती बेसिकली OBC आणि SEBC या कॅटेगरी आहेत. ओपनच्या विद्यार्थ्यांसाठी SEBC नवीन कॅटेगरी आलेली आहे, सो यामधून तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकताय. आता तुम्ही म्हणताल सर माझ्याकडे SEBC पण आहे आणि OBC पण आहे, तर मी काय करू? तर त्या विद्यार्थ्यांनी SEBC मधून रजिस्ट्रेशन करायचं आहे. काय करायचं आहे, त्या विद्यार्थ्यांनी SEBC मधून रजिस्ट्रेशन करायचं आहे. ऑलरेडी तुम्हाला सेम फी बघायला भेटते. काय SEBC साठी पण जेवढी फी लागणार आहे तेवढीच फी तुम्हाला OBC साठी लागणार आहे, परंतु तुम्हाला जी काही गोष्ट आहे ती जी असते ती म्हणजे कट ऑफ.
काय कट ऑफचा जर फायदा घ्यायचा असेल तर SEBCचाच जो काय कट ऑफ आहे तो कमी बघायला भेटतो. 1, 2, 3% काही कॉलेजेसमध्ये SEBCचा कट ऑफ आहे जास्त आहे, परंतु जवळपास जर आपण कन्सिडर केलं तर 90% कॉलेजेसमध्ये जो काही SEBCचा कट ऑफ आहे तो कमी बघायला भेटतो. 10% कॉलेजेसमध्ये SEBCचा कट ऑफ वाढलेला आहे. सो या गोष्टींची काळजी घ्या. रजिस्ट्रेशन करताना जर तुमचे SEBC आणि OBCचे जर दोन्ही डॉक्युमेंट असतील तर प्लीज SEBCमध्ये रजिस्ट्रेशन करायचा प्रयत्न करा. कट ऑफचा तुम्हाला फायदा घेतो तर सेम तुम्हाला कॅटेगरी वाईज तीच फी भरावी लागणार आहे. या सर्व गोष्टींची माहिती आम्ही तुम्हाला अजून पण डिटेल एक्सप्लेन काउन्सिलिंगमध्ये करणार आहोत. आत्ता काउन्सिलिंग घ्यायची किंवा नंतर काउन्सिलिंग घ्यायची तर ऑलरेडी जे काही सेशन सुरू झालेले आहेत ते तुमचे मिस होऊ शकतात बाळांनो. तर दादा CET वाला काउन्सिलिंगमध्ये जर तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं असेल तर मी खाली साईटवर लिंक दिलेली आहे, त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही लिंकवर क्लिक करून देखील एनरोल करू शकताय किंवा आमचे जे काही हेल्पलाईन नंबर आहे यावरती देखील तुम्ही कॉल करू शकताय. यामध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशनचं गायडन्स, डॉक्युमेंटेशनचं गायडन्स, कॅपराऊंडची जे काही चॉईस फिलिंगची लिस्ट असते, कॉलेज लिस्ट असते, ब्रांच लिस्ट असते, प्रेफरन्स लिस्ट आपण ज्याला म्हणतो, पूर्णपणे जे ओरिएंटेड असणार आहे, प्लेसमेंट ओरिएंटेड असणार आहे, त्या सर्व गोष्टींसाठी एनरोल करण्यासाठी काउन्सिलिंगमध्ये मी स्क्रीनवरती एक नंबर पण दिलेला आहे, त्यावर कॉल करून देखील विचारू शकता. Thank you, thank you so much. Please subscribe channel.